शहराला सोलापूर शहराला ऐतिहासिक वारसा आहे महाराष्ट्र राज्यात मुंबई महानगरपालिकानंतर सोलापूर महानगरपालिकेची इमारत ही एकमेव हेरिटेज इमारत आहे या ऐतिहासिक वास्तूचं स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत नुकतेच नूतनीकरण करण्यात आले आहे या नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभुवन इमारतीला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सदिच्छा भेट देऊन झालेल्या नूतनीकरण कामाची पाहणी केली व त्याबद्दल समाधान व्यक्त करून महापालिकेनं केलेल्या कामाचं कौतुक केलं यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आयुक्त निखिल मोरे उपायुक्त मच्छिंद्र खोलप उपायुक्त आशिष लोकरे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले नगर अभियंता सारिका अकुलवार उप अभियंता युसुफ मुजावर यांच्यासह महापालिकेचे अन्य अधिकारी उपस्थित होते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्रभुवन इमारतीचं सूक्ष्म निरीक्षण केलं ऐतिहासिक वारसा असलेल्या इमारतीमध्ये नूतनीकरण करण्यात आलेल्या कामांची माहिती घेऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी केली या इमारतीचं नूतनीकरण महापालिकेनं अत्यंत उत्कृष्टपणे करून घेतल्याबद्दल समाधान व्यक्त करून त्यांनी महापालिकेचं कौतुक केलं तसंच पाहणी करत असताना आढळलेल्या त्रुटीबाबत महापालिका आयुक्तांना सांगून त्यात आवश्यकते बदल करण्याविषयीच्या सूचना दिल्या तसंच या इमारतीच्या मूळ सौंदर्याला धक्का बसणार नाही यासाठी महापालिकेनं ना पावलं उचलावीत त्यांनी सांगितलं प्रारंभी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर महानगरपालिकेने इंद्रभुवन इमारतीचे केलेल्या नूतनीकरण विषय कामकाजाची माहिती उपमुख्यमंत्री महोदयांना दिली राज्यात बृहन मुंबई महानगरपालिकेनंतर ऐतिहासिक वारसा असलेली सोलापूर महानगरपालिका ही एकमेव महानगरपालिका असल्याचं त्यांनी सांगितलं या इमारतीच्या मूळ सौंदर्याला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता इमारतीचं नूतनीकरण करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं